रात्री उशिरा या ठिकाणी खलाटीमध्ये ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार तथा आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांचं आगमन झालेलं आहे. खलाटी हे गाव जत विधानसभा मतदारसंघात येतं, डफळापूर जिल्हा परिषद गटात येतं आणि या गावामध्ये अशा पद्धतीनं प्रकाश अण्णांची रात्री उशिरापर्यंत हे कार्यकर्ते या ठिकाणी वाट पाहत थांबलेले आहेत. अण्णांच्यावरती असलेलं कार्यकर्त्यांचं दांडगं प्रेम आणि कार्यकर्त्यांचा आग्रह, त्यामुळे रात्री कितीही वेळ झाला तरी अण्णा दिलेला शब्द पाळतात आणि कार्यकर्ते देखील गावात अशा पद्धतीनं अण्णांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करतात. हे चित्र जत विधानसभा मतदारसंघातल्या सर्वच गावामध्ये पाहायला मिळते. फटाक्यांची आतषबाजी, ढोल कैताळांचा गजर, हलगी कैताळ घुमकं यांचा दणदणाट, त्यामुळे कार्यकर्ते जे आहेत त्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. कोणत्याही आमिषाशिवाय अण्णांची वाट पाहतायत, अण्णांचं अतिशय जल्लोषामध्ये स्वागत करत आहेत. या निवडणुकीमध्ये अण्णांची निवडणूक निशाणी आहे ऑटो रिक्षा आणि ऑटो रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी प्रकाश अण्णा यांना आपले प्रश्न मांडण्यासाठी लोकसभेत पाठवण्याचा चंग बांधलेला आहे आणि त्याचीही दृश्य आहेत. हे जे कार्यकर्ते आहेत हे कोणत्याही पुढाऱ्याच्या मागं नाही आहेत, म्हणजे गावातल्या पुढाऱ्याच्या मागं नाही आहेत, ते थेट आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर्वच गावामध्ये हे चित्र पाहायला मिळते. त्यामुळं जे पुढारी आहेत ते एका बाजूला गेले आहेत आणि सर्वसामान्य जनता आणि गावागावातले कार्यकर्ते जे आहेत ते आदरणीय अण्णांसोबत अशा पद्धतीनं जोडलेले आहेत. यामध्ये बहुतांश जे कार्यकर्ते आहेत ते महाविद्यालयीन तरुण आहेत आणि त्यामुळं चळवळीचं बाळकडू त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं आहे. परिणामी ते अशा पद्धतीनं आपल्या नेत्याचं स्वागत करतायत. ही युवा पिढी आहे, हे तरुण नेतृत्व आहे, हेच आपल्या समाजाचं चळवळीचं उद्याचं भविष्य आहे, भाग्य आहे आणि त्यामुळं हे भविष्य जे आहे हे भविष्य आणखी उज्ज्वल करण्यासाठी या ठिकाणी प्रकाश अण्णा शेंडगे मेहनत घेत आहेत. त्यांच्याबरोबर मी स्वतः अमोल पांढरे आहे, आमचे मित्र धनंजय गडदे आहेत. असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी अण्णांसोबत जोडलेले आहेत, जे कोणत्याही स्वार्थाशिवाय केवळ समाजावरच्या प्रेमाखातर, आपल्या नेत्यावरच्या प्रेमाखातर या ठिकाणी प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या दौऱ्यामध्ये रात्रंदिवस सहभागी होत आहेत, अण्णांसाठी राब राब राबत आहेत. कारण ही लढाई एकट्या अण्णांची नसून ही लढाई आपल्या सर्वांची आहे.